नमस्कार मित्रांनो, परत एक नवीन मोठ्या मैदानाचा अपडेट घेऊन आज आपण आलोय. आपल्यासोबत आज पंच कमिटी आहे. मित्रांनो, सालाबादप्रमाणे मालगावच्या उर्सानिमित्तानं मैदान होतं आहे आणि ह्याही वर्षी मित्रांनो ही परंपरा मालगावकरांनी जपून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, हे मैदान कसं होणार आहे आणि ह्या मैदानचे अपडेट काय असणार आहे, परत ह्या मैदानामध्ये बक्षीस किती आहे, गट किती असणार आहे, किती गटांमध्ये हे मैदान पार पडलं जाणार आहे आणि या मैदानची पूर्ण रूपरेषा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत मित्रांनो या मैदानविषयी नक्की कमेंट करून सांगा. जर मित्रांनो का तुम्हाला कोणत्याही प्रकारची जर जाहिरात करायची असेल, मैदानची असो किंवा इतर कोणती, तर मित्रांनो इथं साईटला तुम्हाला वर नंबर दिसतोय आपल्या सहकारी मित्र आपल्या टीमचा, तर त्यांच्याशी संपर्क साधा आणि आपण तुमच्याही मैदानची जाहिरात आपण नक्कीच करूया. या मित्रांनो मालगावकरांची माहिती घेऊया आपण. हां, नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना हे सांगा की हे मैदानाचं आयोजन कशा निमित्तानं करण्यात आलेलं आहे?
मैदानाचं आयोजन मालगावच्या बाबापनच्या यात्रेनिमित्त, यात्रा म्हणा किंवा उरूस म्हणा, मालगावचा उरूस हे मला वाटतं आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठा उरूस भरतोय आणि शेतकऱ्यांच्या हट्टाखातर आणि गावकऱ्यांच्या प्रेमाखातर बैलगाडी शर्त्या भरवायच्या भरवायच्या म्हणून मागे एक 2-4 वर्ष झालं नाही, म्हणून आम्ही मित्रमंडळी ठरवून गावकऱ्यांच्या हट्ट किंवा आग्रह पूर्ण करायचं असं ठरवलं, म्हणून बैलगाडी शर्त्या घ्यायच्या ठरवल्या.
मोबाईल साईड. हां, बरोबर. हां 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 बरं. हां हां, बरोबर. या मैदानची पुढची नियोजन आणि रूपरेषा कशी असणार आहे?
पुढची रूपरेषा आमचे सहकारी मित्र सांगतील.
ओके,
मैदान हा तीन गटामध्ये पार पडणार आहे.
बरं.
मैदान आहे तीन गटामध्ये, म्हणजे ब गट 51,000 रुपये पहिला बक्षीस असणार आणि 31,000 रुपये दुसरा बक्षीस आणि तिसरा बक्षीस हे असणार आहे 21,000.
हां, बरोबर.
त्यामध्ये शिल्ड, ढाल जे जे आहे ते हे मिळणार आपल्याला, मानाचं शिल्ड मिळणार.
मानाचं
हां
आणि दुसरा ब ग दुसरा चौथा जो आहे तो 21,000 ह्या प्रथम क्रमांक आहे आणि 11,000 द्वितीय क्रमांक आणि 7,000 तृतीय क्रमांक असणार आहे.
हां,
आणि आदत आहे, आदत जो आहे तो आता 11,000मध्ये आदत 11,000, 7,000 आणि 5,000 आणि 3,000 आहे 11,000 आदत. त्यालाही सगळ्यांना ढाल व शिल्ड मिळणार आहे आणि निशाणही मिळणार तीन तिन्हीला.
बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत तीन गटांच्या मध्ये हे मैदान पार पडणार.
आणि तीन गटामध्ये हा मैदान पार पाडणार आहे आणि मैदान हा रास्त आणि एकदम ह्याच्यातच पार पाडणार आहे. त्यामध्ये कोणी मेजॉरिटी किंवा म्हणा ढकली म्हणा, बॅटरी म्हणा, ह्यात कोणीही चालणार नाही. हे जर काय झालं, ड्रोनच्या व्हिडिओ बघितल्याशिवाय ह्याचं बक्षीस वितरण होणार नाही आहे आणि शासनाच्या नियमानंच हे मैदान पूर्ण पार पडणार आहे.
बक्षीस दिलं जाणार नाही आणि शासनाच्या नियमाचे
आणि त्यामुळं हे जो काही येऊन इथं काय कुरगुड्या करायला बघेल त्याला प्रसाद हा मिळेल इथे.
कोणीही
त्यामुळे इथं कोणी कुरगुड्या करण्यासाठी येऊ नये ही जी आमची विनंती आहे सर.
बरोबर. आता या मैदानच्यासाठी प्रवेश फी प्रत्येक गटासाठी, तिन्ही गटांसाठी कशी असणार आहे?
ब गटासाठी 5,000 रुपये प्रवेश फी आहे. 51,000 रुपये पहिलं बक्षीस असल्यामुळे 5,000 हे प्रवेश फी आहे. आणि ह्याच्या 21,000 बक्षीस असल्यामुळे 2,000 रुपये हा ह्याचा बक्षीस हे आहे ब दुसरा चौसाचा. आणि जो आदतचा जो आहे तो 1,100 रुपये, 1,000 रुपये आहे.
आदत 1000.
हां, 1,000 असा याचा प्रवेश फी आहे. त्यामुळे गाड्या भरपूर नोंद व्हाव्यात ही आमची इच्छा आहे, एवढीच आहे.
बरोबर. आता साधारणतः आपण पट्टा सगळा बघितला आणि पट्ट्याचं कामकाज पण चालू आहे, त्याबद्दल काय सांगाल प्रत्येक बैलगाडी मालकांना?
हां हां. पट्टा हा ज्या बैलगाडी मालकांसाठी एकदम सोयीस्कर पट्टा, पूर्ण हे माळ असल्यामुळं आणि 10-20 आता बैलगाडी येऊन बैल बघून चाललेत
5 10-20 बैलगाडीवाले येऊन
बरोबर.
आणि त्यांची नोंदही होत आहेत आमच्याकडं. मग आमचं म्हणणं काय आहे, पहिला जाहिरात टाकायची मग नोंद घ्यायचं म्हणून आम्ही थांबलो.
हां.
आता बद्दल एक 10-15 बैलगाडी मालक येऊन गेले आमच्याबरोबर आणि आता JCBचं कामही चालू आहे.
हो.
इकडे दिसतं JCBचं काम चालू असलेलं.
बरोबर.
पूर्ण पट्टा हा बैलगाडी मालकांना चांगलाच मिळेल
हां.
विना त्रासाचा,
आणि विना त्रासाचा, अडका अडकी होणार नाही, हे होणार नाही, याचा आम्ही पूर्ण काळजी घेतली त्यासाठी. आणि 2-2.5 किलोमीटर बैलगाडी हे मोठ्या गटासाठी जे ब गटासाठी 2.5 किलोमीटरचा पट्टा असणार आहे हो.
बैलांना त्रास होणार
2.5 किलोमीटरचा पट्टा आणि आदतसाठी आहे तो 1 किलोमीटरचा पट्टा असणार आहे, 1200 मीटरचा पट्टा असणार आहे. आम्ही काय एक एक असल्यामुळे मध्ये पट्टा जरा छोटा केला आहे,
हां. बरोबर. म्हणजे एकंदरीत की आदतच्या खोंडासनी पण जास्तीत जास्त त्रास होऊ नये याची पण तुम्ही काळजी घेतलेली आहे.
जास्तीत जास्त त्रास होऊ नये काळजी घेतली आहे.
बरोबर. आणि ह्या मैदानाच्यासाठी आणखी काही नियमावली आणि आणखी कोणता संदेश बैलगाडी मालकांना द्याल तुम्ही?
आता आमचे सहकारी मित्र बोलतील आमचे त्यावरती.
नमस्कार.
नमस्कार. कसं असणार आहे मैदानचं नियमावली आणि आणखी काय?
मैदान हे उर्सानिमित्त भरवतोय आपण.
हां.
मैदान आपलं 14 तारखेला होणार आहे, 14/11/2025ला, वार शुक्रवारी. आणि कुर्णी वस्ती ते नरसिंह मंदिरपर्यंत हा पट्टा आपला आहे.
बरोबर.
दंडोबा हिल्सपाशी दंडोबा पट्टा म्हणून आपण आता एक नवीन पट्टा तयार केला आहे आणि सर्वांच्या आग्रहाखातीर हा पट्टा आपण तयार करतोय.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे हा पट्टा आम्ही आता नवीन तयार करतोय आणि प्रत्येक बैलगाडी आमच्याबरोबर जे आलेत त्यांना घेऊन त्यांना जो लागेल तसा पट्टा सोयीचा आम्ही पट्टा तयार केला या.
बरोबर. हां. बरोबर.
त्यामुळं पट्टा हा अगदी उत्तम आणि चांगलाच होणार हे आम्ही तर धरलं आहे. मैदान मोठं करतोय. हां, आणि कायदेशीर परवानगी सगळ्या रीतसर घेऊनच आपण रास्त मैदान हे रास्त होणार.
रास्त मैदान होणार आहे.
आणि दुसरी गोष्ट, इथं ढकली किंवा उलटबाजी ह्या असलं काही चालणार नाही आणि होणार नाही याची काळजी आम्ही आणि प्रत्येकाने प्रेक्षकांनी पण त्याची घ्यावी.
प्रकार होऊ नये घ्यावे. आणि आमची नम्र विनंती आहे, आमची नम्र विनंती आहे
आमची नम्र विनंती आहे आमची.
बैलगाडा मालकांना, आमची नम्र विनंती आहे की शर्यतीमध्ये तक्रारी अजिबात करू नयेत.
हां.
ना, तुम्ही काय सांगाल या मैदानबद्दल की मैदान कसं व्हावी अशी पंच कमिटीची आणि तुमची गावकऱ्यांची इच्छा?
गावकऱ्यांची आणि पंच कमिटीची अशी आमची अपेक्षा आहे की ह्या मैदानामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि चांगल्या प्रकारे एक नंबरच्या शर्यती व्हाव्यात ह्याच्यामध्ये आणि सर्व बैलगाडी शौकीनांनी, शर्यती शौकीनांनी या मैदानाचा जास्तीत जास्त पुरेपूर फायदा घ्यावा. आणि हे एक असं भव्यदिव्य असं मला वाटतं की ब गटामध्ये 50,000चं मैदान आम्ही सगळ्या मित्रांनी उत्स्फूर्तपणे ठेवलेलं आहे. त्याचा सर्व शर्यती शौकीनांनी लाभ घेऊन एक चांगल्या प्रकारचं मैदान शर्यती पार पाडण्यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं एवढी आमची अपेक्षा.
बरोबर. आता ह्याच्यामध्ये ब गट म्हटलं की प्रत्येक मैदानाला आता आपण बघतोय की गाड्या बऱ्याच संख्येमध्ये नोंदणी होत्या, बरोबर.
हो.
तरी तुम्ही नोंदणीचा आकडा कितीपर्यंत मर्यादित ठेवलाय का अनलिमिटेड नोंदणी आहे?
नाही, याच्यामध्ये कसं आहे की कोणावर अन्याय होऊ नये, जेवढे बैलगाडी शौकीन इथे येतील त्या सर्वांना न्याय दिला जाईल. त्याच्यामध्ये जर वेळ पडली आम्ही 2 टप्प्यात 3 टप्प्यात असं ग्रुप करून सर्वांना शर्यती सोडून सगळ्यांना हे दिलं बक्षीस हे विभागणी प्रमाणात दिलं जाईल, पण कुठल्याही बैलगाडीवाल्याला म्हणजे ह्याच्यासाठी की परत पाठवलं जाणार आणि नाराज केलं जाणार नाही, सर्वांना ह्या शर्यतीमध्ये सामील करून घेणार आहोत.
बरोबर. आणि बक्षीस वाटपाचा कार्यक्रम जो होणार आहे तो कशा पद्धतीने होणार, त्याचं स्वरूप काय असणार आहे?
जे 50,000चं बक्षीस आहे, समजा एक भरपूर प्रमाणात जर गाड्या आल्या त्याच्यामध्ये 2 गटात जर सोडायला आलं तर विभागणी करून आपल्याला ते बक्षीस विभागून दिलं जाईल.
अण्णा, की इथं फक्त आता तुम्ही ब गट, दुसरा चौसा आणि आदत हे काढला, बरोबर.
बोलता का?
ते जनरल गट का काढला, याच्या मागचं काय कारण?
याच्या मागचा उद्देश असा आहे की बैलगाडी बगट शर्यतीमध्ये जे बैलगाडी बगटातले जे बैल आहेत त्या बैलांना त्यांचं जे हे आहे की इथं आपल्या अंगाचे जे गुण आहेत ते दाखवण्यामध्ये त्यांना प्राधान्य द्यावं ह्या हेतूने ह्या बगटाचं आम्ही इथं मैदान काढलेलं आहे की जेणेकरून भविष्यामध्ये त्या बगटातल्या बैलांना अ गटामध्ये आपला हे दाखवण्यासाठी, कौशल्य दाखवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही ब गटाचं नियोजन केलेलं आहे.
आणि ह्या ब गटामध्ये ब गटासाठी आणखी कोणता नियम वगैरे काय काढलेला आहे काय?
इकडं ब गटामध्ये एवढं आहे की आमची ही जी शर्यतीची पंच कमिटी आहे त्या ह्याच्यामध्ये आमच्या कोणाचाही वैयक्तिक बैलगाडी अथवा बैल इथं असणार नाहीत. ह्याच्यामध्ये पूर्णपणे फक्त जे बैलगाडी शर्यतीवान इथं येतील ते फक्त बाहेरचे असतील, पंच कमिटीतला एकही बैल असणार नाही आणि सर्वांना योग्य ते न्याय द्यायचा प्रयत्न इथं असेल आपल्याला.
जनरलचा बैलगाडी
आणि ब गटामध्ये इथं जनरल गटातला बैल चालणार नाही, त्याची शहानिशा करूनच इथं बैलगाडीच्या ब गटातल्या शर्यती सोडल्या जातील. ब गटात या ह्याच्यामध्ये कुठलाही अ गटातला पळलेला बैल चालणार नाही, त्याची शहानिशा केल्याशिवाय इथं शर्यतीमध्ये ब गटातली गाडी सोडली जाणार नाही. आदत आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये दुसरा चौसा जो आहे, आदत आणि दुसऱ्या चौशामध्ये त्याची शारीरिक चाचणी केल्याशिवाय इथं शर्यतीमध्ये ती बैल सोडली जाणार नाही.
बरोबर.
मालगाव यात्रेनिमित्त बैलगाडी शर्त्या घेण्यासाठी सिद्धेवाडीच्या ग्रामस्थांनी आम्हाला पूर्ण म्हणजे भरपूर सहकार्य केल्याबद्दल मालगावकरी
पूर्ण जनतेकडून
जनतेतर्फे मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.
आभार मानतो.
तर मित्रांनो, कशा पद्धतीनं मालगावचं उरसाचं मैदान होणार आहे हे आपण आत्ता बघितलो. पंच कमिटीने आपल्याला सगळे सविस्तर माहिती दिली त्याच्याबद्दल. हे मैदान किती गटांमध्ये होणार आहे? 3 गटांच्या मध्ये मैदान होणार आहे. आणि एक मित्रांनो तुम्हाला सविस्तर जरा थोडंसं सांगतो की मित्रांनो, हे जे मैदान आहे ब गटाचं, आणि ब गटाचं मैदान आयोजित ब गटाच्या मैदानाचं नियोजन घातले म्हणजे काय की ब गटाची जी बैल आहेत ती भविष्यात जाऊन लवकरात लवकर वर पळावी असा हा एक यांचा प्रयत्न आहे आणि अतिशय चांगला प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर ते मित्रांनो इथं सगळे डॉक्टर तपासणी करून गाड्या नोंद करून गाड्या सोडल्या जाणार आहेत. आणि त्याचबरोबर ती मित्रांनो जी जी काय कागदपत्र लागणार आहे कागदपत्र अवश्य घेऊन या. आणि ब गटासाठी मित्रांनो ज्या गाड्या नोंद होणार आहेत या गाड्या कुठल्या की जनरलला न पळलेल्या या ब गटात गाड्या नोंद होणार आहेत. आणि मित्रांनो त्याचबरोबर ती आदतच्या आणि दुसऱ्या चौथ्या ज्या गाड्या आहेत ह्या पण मित्रांनो दात चेक करून गाड्या नोंद करून घेतल्या जाणार आहेत आणि दात चेक करून गाड्या सोडल्या जाणार आहेत. ह्या गोष्टीची मित्रांनो सगळ्यांनी नोंद करून घ्या. तर मित्रांनो मैदानाचं अपडेट आता आपण दिलेला आहे, कशा पद्धतीने मैदान होणार, जाहिरात लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती, इंस्टाग्रामवरती ते सगळ्यांना मिळेल मित्रांनो. आतासाठी मित्रांनो धन्यवाद. अशीच अनेक नवीन मुलाखत घेऊन आपण लवकरच येऊया. धन्यवाद.